सुरुवातीला आली त्यावेळेस माझं ग्राउंड, माझं 800चं टायमिंग 5:12 होतं. काहीच कळत नव्हतं, लय त्रास व्हायचा. पळताना पण पायही लय दुखायचं. काय करू काय नको, सोडून देऊ का, अशी ह्या कंडिशनला होती मी. झिरोतनं तयारी करून घेतली सरांनी. वाटलं नव्हतं एवढी तयारी करून घेतली. नमस्कार, मी गौरी विजय कवळे, topper career academy, Vaduj. मी 2024मध्ये सांगली जिल्ह्यात भरती झाल्या. आली त्यावेळेस मी topper करिअर अकॅडमी लावली. त्यावेळेस मला काहीच जमत नव्हतं ना, म्हणजे भरती काय असतं ही काय मला माहीत नव्हतं. काय करायचं, कसं करायचं, कुठली पुस्तक वाचायची, काय अभ्यास करायचा, ग्राउंड कसं करायचं, काय काही काहीच नव्हतं माहीत. आली पहिल्या पहिल्या दिवशी लेक्चरला आली, काय समजलं नाही मला काय करायचं. सरासनी म्हणलं, सर मला काय समजनाच म्हणलं. तर सर मला म्हणलं, तू 8 दिवस कंटिन्यू थांब म्हणलं, जर तुला समजलं नाही तर तू इथनं जा. तेवढंच ऐकलं मी, म्हणलं थांबते आता, आल्या तर मी इथंपर्यंत थांबूया. थांबली, काय कळत नव्हतं, पण अचानक कळायला लागलं. मलाच कळेना मी म्हणजे काय झालं माझ्यासोबत की काहीच नव्हतं येत. म्हणजे हळूहळू हळूहळू ऐकून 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 झाली, म्हणजे समजायला लागलं मला सगळं, काय करायचं काय नाही करायचं, अभ्यास कसा करायचा. झालं मग सरांनी सांगितलं आणि काय चुकलं ही तर सर सांगायचं की हिथं असं नाही, ही तसं, ती तसं, अभ्यास कसा करायचा, ती सगळं म्हणजे झिरोतनं तयारी करून घेतली सरांनी. वाटलं नव्हतं एवढी तयारी करून घेतली. परत ग्राउंडला तरी काहीच नव्हतं येत. पळायला पळायला म्हणजे झिरोच मार्क पडायचे, काहीच नव्हतं जमत. सुरुवातीला टायमिंग टाकलं, 5:12 टायमिंग टाकलं. शेवटपर्यंत म्हणजे भरती जरी झाली तरी म्हणजे असं काहीच जमत नव्हतं. परत सरांनी तयारी करून घेतली, सरांनी एवढी तयारी करून घेतली की म्हणजे असं मागं फिरून बघायला नाही लागलं परत की काय केलं होतं आधी. पुढं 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 जशी जशी जाईल तसं सगळं समजत गेलं. भरतीला वाटलं नव्हतं एवढं ग्राउंड पडल. 43 मार्काचं ग्राउंड पडलं सांगलीला. 800 टायमिंग 2:42 पडलं. गोळा पण आउट पडला माझा. माझी मार्क गेली स्प्रिंटला, कारण का जरा 100चा प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे मार्क गेली. आणि स्कोर आला ग्राउंडचा 43चा. ग्राउंडचं झालं, आता लेखीची तयारी करायची. काहीच नव्हतं येत. म्हणलं आता सरांनी तयारी करून घेतलेली.
पडले 74 मार्काची लेखी, 74 मार्काची 117 टोटल झाली. म्हटलं काम होतंय आता, आनंद लय झाला. आता म्हटलं झालं, दोनच जागा होत्या, ओपनला काही जागा नव्हत्या. 113चं मेरिट लागलं आणि मला 117 होती. म्हणजे एवढा आनंद झाला की दोन जागेत आपण भरती झालोय, ओपनला जागा नाही काय नाही. टेन्शन होतं मला, होईल का नाही होईल का नाही, कारण का ओपनला जागा नाही, दुसऱ्या जागा नाही, त्या फक्त दोनच जागा. आणि कॉम्पिटिशन पण होतं तसं, दोन जाग्यासाठी 7 मुली होत्या. ग्राउंडला पण सगळ्या चांगल्या होत्या, ग्राउंड 40 त्या 41 मार्काच्या ही होत्या पोरी सगळ्या. झालं मग हिथपर्यंत, म्हणजे हिथपर्यंत पोचायसाठी सरांनी लय सपोर्ट केला. म्हणजे सर होतं म्हणूनच इथपर्यंत पोचलो. कारण का यशस्वी व्हायला एका गुरुची आणि योग्य गुरुची गरज असते ना, ती सरांनी ती मार्गदर्शन केलं, त्यामुळे इथं पोचलो. आणि तसंच घरातल्यांचं पण सपोर्ट तसाच होता तितकाच. घरातल्यांनी, दिदीनं, सरांनी, ह्या एवढ्या सगळ्यांच्यामुळं मी आज इथं आहे. त्यामुळं त्यांचं मनापासून सगळ्यांचं आभार मानते. आणि मी भरती झाली त्यामुळं मला लय असा <laughs> आनंद आहे. तुम्ही सगळ्यांनी पण अभ्यास करा, ग्राउंड करा आणि तुम्ही पण नक्की भरती होणार. तेवढं बोलून thank you.